बघा मित्रांनो, डिलिव्हरी टाईम चालू झाला बकरीचा. आज बकरी पिल्लू देणार आहे. चला, हिला आता मी आतमध्ये घेऊन जातो, कारण ही बकऱ्यांमध्ये पिल्ला नाही देऊ शकत. तर मी आतमध्ये घेऊन चाललो हिला. बघा, आता हिला आतमध्ये घेऊन जातो. ही एकटीच आतमध्ये म्हणजे एकटी राहिली तेव्हाच ही लवकर बच्चा देतो, नाही तर बकऱ्यांमध्ये असली तर तिचा कशी ताकद नाही लागत तिला पिल्ला बाहेर यायला. तिला ताकद म्हणजे ती एकटीमध्ये राहून ती पिल्ला देणार लवकर. बघा मित्रांनो, तिला आणला आता आतमध्ये. बघा, आता हिला आतमध्ये ठेवतो आणि मी जातो चारा टाकायला, कारण बकऱ्यांना पण चारा वगैरे टाकायचा आहे. हिला आता इथंच ठेवतो आणि मी येतो चारा टाकून. मग तिकडून आल्यानंतर हिला तिचा बच्चा वगैरे आपण बघून कसा आहे काय होतो, मग त्याच्या याच्याने आपण बकऱ्याची प्रोसेस बघायची. बघा आता मित्रांनो, तरी पण बकरी उभीच आहे, अजून बसली नाही आहे. ती अजून आपल्या अंगाची ताकद नाही लावत आहे. पिल्ला अर्धा आला थोडासा बाहेर, तोंड आला बाहेर तिचा. अजून ती पिल्लाला ताकद लावून अजून काढायचा प्रयत्न चालू नाही केलं तिनं, पण थोडा अजून 5-10 मिनटानंतर ती पूर्ण ताकद लावेल. बघा, तर आता ती उभीच आहे. ती कसं आहे, ती इकडं आणलं ना, ती तर बघत आहे बकऱ्या कुठे गेले, बकऱ्या कुठे गेले, तर बघत आहे ती काय करू. ती तिकडे गेली, पण तिकडून आता काय करते समजेल. आली परत, आता काय करायचं. ती चालू आहे तिचं बकऱ्या म्हणजे बकऱ्या असतात ना सोबत सोबत, ती बकऱ्या बघत आहे. तर तिला वाटते का बकऱ्या गेल्या कुठे. ती ती इकडे तिकडे इकडे तिकडे नाचत आहे. बघा, परत तिकडे गेली, इकडे तिकडे नाचत आहे. ती जाऊन परत उभी राहिली. आता काय करायचं बघा, परत आली ती, परत येते परत जाते, काय माहीत नाही तिचा काही. अजून पिरियड चालू आहे, अजून तोंडच बाहेर आला. ती जेव्हापर्यंत ताकद नाही लावणार तेव्हापर्यंत पिल्ला बाहेर नाही येणार. आणि तिच्या ताकदीनं तिचा पिल्ला बाहेर आला पाहिजे. आपण खिचवला तर तो पिल्लाला नाही, पण तिच्या आईच्या पोटाला मार पडतो, म्हणून मी पिल्ला खिचला नाही. मग नंतर तिकडून आल्यानंतर बघा, तरी इकडे तिकडे फिरत आहे. बकऱ्या कुठे गेल्या, तिला वाटतं ना बकऱ्या कुठे गेल्या, ती बघत आहे बकऱ्या कुठे गेल्या. मी मोबाईल इथं स्टँडवर ठेवून गेलो होतो. बघा आता आलो मी. आता तिची पिरियड चालू होता, बघा बोंबलायला लागली. बाबा हे बघा, तिचा पिरियड चालू झाली. आता ती ताकद लावायला लागली. आता पूर्ण झोपली, आता लोलली ती. आता पूर्ण ती ताकद लावणार आपल्या अंगाची. बघा, पूर्ण ताकद लावत आहे.
बघा हा पिल्लू आहे, छान छान पिल्लू आहे. येता येतो ती जेव्हापर्यंत ताकद नाही लावणार तेव्हापर्यंत मी पण नाही खिचणार. तिला तसंच ठेवतो. तिचा पूर्ण बच्चा आला का तिची पिशवी फाडायची आपण. तर बघा पूर्ण बच्चा आला बाहेर. आता आता तिची पिशवी फाडणार मी. ते बघा तिची पिशवी फाडणार, तो पिल्ला थोडा बाहेर खिचणार मी, जास्ती नाही, कारण तो पूर्ण पिल्ला बाहेर आला म्हणून मी तिचा हात लावत आहे. पण कसं आहे तिची आतमध्ये नाडी वगैरे असते ना, पिल्ला जेव्हा बाहेर येतो तेव्हा ते नाडी पण कापायला लागतो बरोबर. बघा आता पूर्ण पिल्ला बाहेर आला तर मी ती यांना पोत्यावर ठेवतो, हिची साफसफाई करतो. बघा किती छान पिल्लू आहे. बघा आता याच्यातलं तोंडातलं घाण वगैरे सर्व पाय खुरं वगैरे बघा हे पूर्ण पाणी पाणी असतं पूर्ण, हे साफ करायला लागतो पूर्ण, त्याला पुसायला लागतो. बघा तर बघा त्याचा पूर्ण तो खोकला, तो त्याचा खोकला तर म्हणजे आतमधीतला तोंडातला घाण वगैरे काढायला लागते. बघा आता मी ते खुरा काढत आहे. बघा आता ते खुरा काढले, त्याचं पूर्ण तोंड वगैरे साफ करायचं. मग तिची आईच चाटते तशी, तिची आई आली नाही, तिथंच बसली आहे, कारण ताकद लागते ना, तर तेव्हा ती 5-10 मिनिट उठत नाही, म्हणून मी पण नाही तिला उठवला. तिला आता थोड्या वेळाने उठवतो. पहिलं पिल्लाचे खुरं वगैरे काढून घेतो, त्याच्यानंतर मग तिला उठवतो. बघा किती छान पिल्लू आला. आवडला का मित्रांनो पिल्लू? बघा असा पिल्लू आहे मस्त, पाट आहे, पाट आहे, बकरी आहे मस्त. तो पण चांगला मोठा बच्चा दिला, एकच दिला पण चांगला बच्चा दिला ना तिनं. आणि आमची जोकर आहे ती, तिचं नाव जोकर आहे, जोकर. बघा किती छान पिल्लू आहे. हा दूध प्यायला अर्धा तासात लागणार, हा अर्धा तासात चालायला लागतो पिल्ला. एवढा चांगला पिल्ला होटकर झाल्यावर याची काही टेन्शन नसते. मग झालं, याची साफसफाई झाली. याला आता मी दुसरा पोता घेणार, त्या पोत्यावर पण बसवणार याला, कारण हा पहिला पोता खराब होतो, मग आपल्याला दुसरा पोता घ्यायला लागतो. आता याच्या आईला आणतो मी. हे बघा हिच्या आईला आणतो आता मी. खोकलतो. बघा आणलं हिच्या आईला मी. हिची आई आहे, बघा किती मोठी आहे. अशी वाटेलच नाही तुम्हाला का तिनं बच्चा दिला. बघा ती किती मोठी बकरी आहे. आता बघा आपली पिल्लाला चाटते बघा ती. हिला असंच चाटू देतो आणि मी पोता बदलवून टाकणार आता दुसऱ्या पोतावर बसून आता आहे त्यापर्यंत ही चाटणार. आता ही जेव्हा चांगलं ही चाटलं का पिल्ला लवकर उभा होतो. आईनं पण चाटला पाहिजे, महत्त्व आहे आईचं चाटणं म्हणजे तिला लाड करणं, तेव्हाच लवकर पिल्ला मोठा होतो. बघा किती क्यूट क्यूट दिसतो पिल्ला. खोकलतो असं जन्मल्यावर खोकलत असतो, थोडा वेळ खोकलतो, मग नंतर चांगला होतो. सुकला म्हणजे त्याचा पूर्ण आई त्याचा पूर्ण ओलापणा पूर्ण चाटू चाटू आपला हे करतो आणि पिल्लाला ताकद पण येतो.
बघा किती क्यूट पिल्ला आहे. तर बघा त्या पिल्लाला मी पण साफ करायचा प्रयत्न चालू आहे माझा, कारण आपल्याकडून पण हे झालं पाहिजे ना त्यांना, म्हणून त्याला साफ करणं पण चालू आहे माझ्याकडून पण. तिची आई पण साफ करते. मग किती मस्त पिल्लू आहे. आता याचा पोता बदलवतो मी थोड्या वेळात. बोंबलतो, आ बोंबलतो, आ करता. किती छान आहे. उठायचा प्रयत्न करतो आता तो, उठेल आता. लवकर उठायचा प्रयत्न करतात हे, लवकर पिल्लं उठतात. त्यांच्या शरीरात ताकद खूप, उठायसाठी पहिले धावपळ इकडे तिकडे.
I I I I I I I I I.
असा बोलतो. तर मित्रांनो बाय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.